तर मंडळी बघा आपण पाच पायऱ्यांशी आऊ, तिथं आपण दर्शन घेतलेलं आहे. मग आपल्यासोबत आहे सोडे आहे न सीधा आहे. चला आता वरती चरायचं नाही, वरती जाऊ. एक पार्टनर आपला पाटील तो पुरं गेलाय.
चरायचं
अजून एक पा अजून चार पाच जण आपला मित्र येतात सोबत, ते पाठे आहेत. चला पुरं जाऊ. चला आपण मंदिरावर चालून पायऱ्या चढतून बघा. तर चला आम्ही पायऱ्या चढून असते असती. मग आपण तिघ जण आहो, सीधा आहे सोडे आहे एक पुरं एक.
नको टेन्शन घेऊ.
हो व्हिडिओ करायची लाईन चला. तर मंडळी चला आपण आतमध्ये जाऊ. बघा आपण ओटी घेतलेली आहे एक. गर्दी कमी आहेच, भरपूर कमी आहे गर्दी. चला लाईनीत जाऊ, लाईनीत जावं लागेल. तर मंडळी चला आपण लाईनीमध्ये उभा आहो. बघा लाईन लागलेली आहे, तरी आज कमी आहे कारण की शुक्रवार आहे म्हणून आज लाईन कमी आहे.
ए मावशी, अरे इकडे माणसं आहे, तिकडं इकडे तिकडे नाही, इकडे पाठीमाग माणसं आहे तिकडं. आम्ही इकडे उभे राहिलो इकडं. हो हे काय, हो आमची माणसं आम्ही पण जाऊ पुढं.
सोडे
हा नमस्कार, एकवीरा माते की
जय. गर्दी आहे बघा.
आला का दया बघ का कुठं आला
दया कॅरेट चोबे
मी विचारला गेलो असतो, मी नंतर पण गेलो असतो.
पहिले यातून जातोय, शिरतच नाही माणूस.
हात वरती चल. दिसते काय?
दिसतोय.
ये तू कोपऱ्या उभा राहा पुढे. दोन चार तास घालवले
तर मंडळी बघा अजून भरपूर गर्दी आहे. आम्हाला जवळजवळ दोन तास झालं लाईनीनं जाऊ. बघा आली वाजलं का ती ते गड्याला फिरतय ना रे, बरोबर नाही ना हे?
नाही हा ना हा ना.
एक एकच या कुठं घेतलं
हे नाही बरोबर,
मंडळी इथंच भेटा बाबा, वर भेटू नका.
वरती नको. तर मंडळी चला फायनली आम्ही लाईनी आमची जवळ आलेली आहे मंदिराजवळ. बघा भरपूर उशीर गेला लाईनीसाठी, तिरपाय ते सगळेच.
चला चला चला
चला चला
चला पुढं.
धर रे त्याला.
नंतर तिथं तिथं
समोर नका ना.
चला आलो लाईनीला आलो.
रांगेत पकड एक एक कोणीला जरा लेडीज जरा
तर बघा मंडळी फायनली आपण दर्शनाला आलेलो लाईनीमधून. दोन तास झाला मला दर्शन करण्यासाठी लाईनीला.
पुरा कारशील हे. हे मूर्खांना खाली उतरला
ती फोटो फोटो हे काढून द्यायची पहिला ते
नाही नाही तेवढा राहिलो तीन तास रांगेत, साडे दहाला रांगेत होतो.
तर मंडळी बघा गाभारांचा एक मिनिट फक्त.
चला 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 आता चला. पाटील काय मला दिसलं नाही.
रितेश भाऊला पुढच्या महिन्यात न्यायला यायला लागला असता.
लाईन मग लाईन कुठं आली इथं?
तर मंडळी बघा, इथं चिकन आपण घेऊन आलो. हे दुवाचं काम चालू आहे भाऊजींचं. टोपी घाली, टोपी भाऊजी आताच घेतली.
हो.
हे बघा, किती किलो आणलो?
अडीच.
अडीच किलो चिकन. कारण की आमच्यात किती एक टोटल एक दोन चार पाच सहा सात सात काय आठ जण नाव वाटतं काहीतरी. आठ जणांना परफेक्ट होईल अडीच किलो. इथं आग पेटवली.
हम्म. कुठं आग पेटवली?
ऍक्च्युली सिलेंडर आहे ना तो आमचा अर्धाच आहे, त्याच्यामुळं इथं नॉर्मल आगीसाठी प्रयत्न केलेला आहे, म्हणजे जेणेकरून अपुरं नाही राहिलं पाहिजे त्याच्यासाठी. बघा तिथं भाजी ते काय कांदा बिंदा ते कापाचं काम चालू आहे आणि त्या साईडला भात पण आपलं होते, हे भात होते. चला आता आपण चिकन आहे ना ते बनवायला सुरुवात करू. पाटी लावलेली आहेत.
ठेव झाकण ठेव, झाकण ठेव.
यो बघा आपलं इथं राईस तयार होते झालेलं आहे. ऍक्च्युली ते तोरुसर आलंय, आपण त्यावर ढाकण देऊ म्हणजे जेणेकरून ते तोरुसर आलंय ते रेडी होईल.
चालेल, काय बोलत नाही या. दादा तुम्ही लसूण हे करा.
हम्म. हे बघा या साईडला लसूण लसूण हे करताना सरात सर
आलो दोन मग. थांब बाहेर ये, ते गरम करतो.
लय जोखमीचं काम दिले बाबा.
<laughs> हे इथं बटाटी कापली, बटाटी चिकन आला नाही, चिकन साठी बटाटी.
पोर हात लांब करा, पोर इकडे हात लांब करा जरा.
इथं पवार सर आहेत, तिथं दिप्या आहे. दिप्या दिप्या काय कापतस काय सुरू जेवण जातानाच निसता.
अरे बटाटे कोणी कापले?
अरे हो बटाटी त्यानेच कापली नावरी.
दीपेश याच्यात काय बघ दीपेश, त्याच्या खाली भाकरी नाही काय बघ.
बघा चला या साईडला आग पेटवलेली आहे. आग पेटली का आपण याच्यामध्ये चिकन पण बनवायला सुरुवात करू, म्हणजे जेणेकरून आम्हाला टाइम नाही होणार, पटापट आमचं सगळं होईल. तर बघा मंडळी आपण आग पण मस्त पेटली इथं एकदम भारी पद्धतीने. आता तेल टाकून घेऊ पहिला. टाक रो जेमिनीचा आहे का? जेमिनीचा
किती
सूर्यफूल आणलाय.
टाक
बस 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 बस.
बज्जे खूप सगळंच आता आहे, कोणाला नाही सगळं जेवण बनवते ते बघत. चला तर तेल तापलं काय आपण पेस्ट बिस्ट जे काय सर्व साहित्य आहे ते टाकून देऊ याच्यामध्ये.
ते नाही रे, अरे ते नंतर घे. हे तर थोडी हालत
बघा हे इथं साहित्य आहे सगळं, तुम्हाला तर माहिती आहे, सांगायची गरज नाही लागणार. जी पहिला काय टाकतस तर टाक. पहिला हे काय हळद टाकली
कांदा घे, घे कांदा घे, पेस्ट घे.
बस का किती झालं?
बस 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 बस.
पाटील हळद बघा. बघा
नाही मसाला थांब,
चला अख्खा मसाला आपण टाकून घेतलाय त्याच्यामध्ये बघा फोडणीसाठी.
नाही राहू द्या बस.
बस बस
एक एवढा हे एवढा अद्रक आहे.
हो तेल टाकू का?
चला चला लसूण टाकून घेतलाय आता याच्यामध्ये आपण बघा
थोडा बस तेल तेल
लसूण
बस का?
टाक. हे बघ सगळं साहित्य याच्यामध्ये आलं हे केलेलं आहे, आलं लसणाची पेस्ट आणि कांदा.
टाक चल टाक चल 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 चल. हे थोडं साफ कर ना हाताने या आईचं.
सोडा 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 सोडा.
बापरे सुगंध भारी आलाय बघा आता फोडणीचा.
टोमॅटो आणा इकडे.
सगळं साहित्य
थोडे
एकत्र. तर मंडळी बघा इथं हे काय टोमॅटो आहे बघा, लाल लाल आहे मस्त एकदम फ्रेश वाटतंय.
थांब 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 जरा उद्या लाल उद्या. हा बस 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 थांब थोडं शिजू दे याला लसणा बिसणा जरा.
हे बघा चला तर टोमॅटो पण याच्यामध्ये टाकून घेऊ.
ते काटे त्याला. हम्म.
चिकन मसाला पण ऍड केला याच्यामध्ये बघा,
आणि घरचा मसाला पण टाकत आहे हो, लक्षात घ्या.
हा, बस बस.
बस
तो तिखट मसाला घ्या. घरचा मसाला कुठे आहे?
चिकन मसाला
राम लोक आणलात नाही.
यो घरचा मसाला आणलाय भाऊजीने.
तेवढा पण टाका.
हे बघा लाल मसाला
किती लागते सांगा मामा, टाकू का?
टाका टाका
टाका टाका. किती सांगा हो.
काय ते काय ते टाका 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 टाका.
बघा किती. अहो टाका तो मसाला.
नाही तर जाऊ दे. चला पाटील घातला. चला टोमॅटो टाकून घेतलंय आपण बघा. आता गाठलू मस्त एकदम जबरदस्त मसाला झालाय आता तयार.
हो
हा टाक.
एक टाइम आहे थांब.
चला चिकन टाकून घेतलेलं आहे,
आठवण ठेवून दे.
ए कपडा घेतो, तिथे कपडा घेतो.
मीठ नंतर टाकू घ्या ते.
ते बघ.
हे बघा चिकन मस्त एकदम आपलं रेडी.
पाणी टाकलं पाहिजे त्याच्यात.
पाणी घे,
ते पाणी
स्माईल सोडे स्माईल. चला आपलं चिकन पण आता रेडी होईल. <laughs> भाऊजी मी ड्रेस बघ गोव्याला चाललो. हे बघा चिकन आपलं मस्त एकदम जबरदस्त पण आता आता ढाकणं देऊ याच्यावर.
घ्या पाणी वगैरे
पाणी येऊन दे, पाणी येऊन दे. तर चला आता आपण याच्यावर ढाकण देऊ,
वरती पाणी ठेवू ना, वरती पाणी ठेव.
मंडळी आता फायनली आता
म्हणजे जेणेकरून पटकचन होईल ते. ढाकण देवायला लागतं म्हणजे आतमधचं आहे ना उकल पटकचन येतं, म्हणजे जेणेकरून आतमधचं आहे ना ते शिजतं पटकन आपलं ढाकणावर. याच्यावर पाणी पण ठेवलंय आपण म्हणजे घाम येवासाठी.
आणि मंडळी आता तू बिअरची व्हिडिओ घे.
चला हे बघा आग पेटवलेलं आहे मस्त पैकी जबरदस्त.
नंतर ती
सनसेट बघा एकदम जबरदस्त आलाय.
ह्याच्यात टाकतो आता.
चला तिथं जाऊ आपण. इथं काय काम चालू आहे बघा, भात झालेला आहे रेडी, भात एकदम रेडी झाले. हा सरांचा काम काकरीनं काय, काकरीनं काय ते लाल गाजर, हा गाजर आहे
आहे भरपूर टाका.
अरे बापरे, जाण्यास तू
बघत नाही काकरी येतली.
थोडे.
तर मंडळी बघा आता उकल आलेला आहे. आता बटाट टाकून घेऊ आपण याच्यामध्ये. चला बटाटे टाकली ना तर गाठा मारू. बटाटी कमी होऊन टाकली पक्की जात. वाटण एक दिवस काही चुलीवरचं जेवण डायरेक्ट वाटण बिटण टाकून घेतलेलं त्याच्यामध्ये. पाच मिनिटांनी रेडी होईल, जास्ती टाइम नाही लागायचा.
चला मिठू मिठू टाकून घेतलेलं आहे पण.
एवढा टाकला का? एवढा टाकला आधी. पाणी टाकायचं.
पण टाक.
तू पाणी टाकत
पाणी टाक, पाणी टाक.
ओके.
चला. तर मंडळी बघा आपलं चिकन आहे ना रेडी झालेलं आहे. फक्त दोन मिनिटाचं काम आहे, फक्त दोन मिनिटाचं. मीठ टाकलं हो काय पाटील? मीठ टाकायचं राहिले फक्त. मीठ टाकलं काय आपलं रेडी होईल चिकन. आहे बघा चिकन, हे बटाट. तर मंडळी बघा आपलं चिकन आहे ना रेडी झालेलं आहे मस्तपैकी.
भट जेवला का भट?
इथं भाकरी आहेत.
भट का खातोय?
भाकरी भाऊजी कधी घेऊन आलो?
वीस.
वीस काही?
आणलं का वटाणा?
हा वीस भाकरी घेऊन आलो ना. सोबत आपण थोडंसं राईस बनवलेलं, तर भाकरी घेतली आणि मी नाही. इथं चिकनची डिश आहे बघा, चिकन आहे, ग्रेव्ही आहे, इथं लसूण चिवरा आहे, ते सगळं गाजर बिजर आहेत. तर चला तर बघा शिदनी पण घेतलेला आहे डिश.
मला देऊ का तिकडं?
शीत खाऊन सांग बघू कसं झाले. झालं तर भारीच असेल, कारण की ग्रेव्ही अशी समजते बघा, एकदम भारी आलेला आहे कलर.
एक नंबर.
खाल्लंच तुम्ही?
हो, भारी.
भारी लागते नाही? भारी झाले बघा. ते बघा
ते आहे ना,
ते बघा सगळं जेवायला बसलं ना आपलं.
हे दादा तुला देऊ का?
देऊ.
वाटा सांगू का?
चला मी पण जेवायला करते सुरुवात, या तुम्ही पण जेवायला. चला तिथं पण जावा, पण उठते घ्या.
रेडी.
बघा सगळी पंगत आपली जेवायला बसली एकत्रच. हे बघा
अरे हे घ्या, एक लिंबू घ्या.
भाऊजी
मीठ नाही लागतो काय? कांदा बरंच बस.
सर्वजण जेवायला बसलो. बघत का आलास काय?
तुला
हा भारी झालं, एक नंबर.
भारी झाले, मस्त आले. सर कैसे आले?
मस्त, एकच नंबर झाला.
मस्त भारी झाले नाही पवार सर तुम्हाला मस्त ना?
एकदम छान, एक एक नंबर.
हा बघा ग्रेव्ही बघा एकदम लाल भरक झाली, एकदम जबरदस्त दिसतानीच भारी दिसतंय, म्हणजे भारीच झालं असेल. चला आम्ही करतो जेवायला सुरुवात, या तुम्ही पण जेवायला.